राज्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीला यश मिळेल असा विश्वास नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. कांजूरमधील कारशेडचा निर्णय जनहिताचा होता आणि त्यामुळे केंद्रानं सहकार्य करणं गरजेचं होतं असं मत एकनाथ शिंदे यांनी मुंबईत व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुढाकार घेतल्यास मार्ग निघेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. बीकेसीतल्या जागेचा अभ्यास सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यावेळी यांनी सांगितलं.
कांजूरमार्ग या ठिकाणी जे कारशेड राज्य सरकार करण्याचा राज्य सरकारने जो निर्णय घेतला होता तो खरं म्हणजे लोकांच्या हिताचा होता. त्यामध्ये मेट्रो 3, 4, 6 आणि किंबहुना जी ठाणे भिवंडी अगदी बदलापूरकडे जाणारी जी मेट्रो आहे त्याचा देखील अंतर्भाव त्यामध्ये होता. जवळपास 1 कोटीपेक्षा जास्तीच्या लोकांना त्याचा फायदा झाला असता. परंतु दुर्दैवाने यामध्ये केंद्र सरकारने देखील हायकोर्टामध्ये पिटिशन फाईल केलं. खरं म्हणजे हा लोकांसाठी प्रकल्प होता, त्यामुळे केंद्र सरकारची जागा का राज्य सरकारची जागा यापेक्षा लोकांच्या हिताला प्राधान्य द्यायला पाहिजे होतं आणि म्हणून केंद्र सरकारने देखील सहकार्याची भूमिका घेणं आवश्यक होतं. आदरणीय शरद पवार साहेब स्वतः ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे प्रसंग येतात त्यावेळेस महाविकास आघाडीला देखील मार्गदर्शन करत असतात आणि यामध्ये देखील ते पवार साहेबांनी पुढाकार घेतला तर नक्की यामधून मार्गही निघू शकतो.
भाजपमध्ये गेलेल्या काही आमदारांचा लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आधीच तसेच संकेत दिल्याचं नवाब मलिक यांनी सांगितलं आणि खानदेशमधल्या भाजपच्या विद्यमान आमदारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. तसंच भाजपमधल्या दोन बड्या नेत्यांचाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती नवाब मलिक यांनी दिली आहे. कोरोना संसर्गाचा धोका लक्षात घेऊन कोरेगाव भीमामध्ये गर्दी करू नये असं आवाहनही नवाब मलिक यांनी केलं.